नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भारत आणि ब्रिटन दरम्यान आर्थिक आणि मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी. राष्ट्रीय सहकार धोरण जाहीर. 2 वर्षात भारत जगातली तिसरी अर्थव्यवस्था होणार, सहकार मंत्र्यांचा पुनरुच्चार. मुंबई रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जवाहरलाल नेहरू विद्यापीठात संरक्षण आणि सामरिक अध्यासन केंद्र आणि मराठी भाषा विभागाचं उद्घाटन. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत विजेतेपदासाठी कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात लढत. आता सविस्तर बातम्या. भारत आणि ब्रिटन दरम्यान ऐतिहासिक आर्थिक आणि मुक्त व्यापार करारावर शिक्कामोर्तब झालं आहे. काल लंडन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टारमर यांच्यात झालेल्या बैठकीनंतर या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. हा करार भारतातले शेतकरी, मासेमार, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजक तसंच तरुणांसाठी विशेष लाभदायक ठरेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. ते म्हणाले,
एक ओर भारतीय textile, footwear, gems and jewellery, sea food और इंजीनियरिंग गुड्स को यूके में बेहतर मार्केट एक्सेस मिलेगा. भारत के एग्रीकल्चर प्रोड्यूस और प्रोसेस्ड फूड इंडस्ट्री के लिए यूके की मार्केट में नए अवसर बनेंगे. भारत के युवाओं, किसानों, मछुआरों और एमएसएमई सेक्टर के लिए यह समझौता विशेष रूप से लाभकारी सिद्ध होगा. वहीं दूसरी ओर भारत के लोगों और इंडस्ट्री के लिए यूके में बने प्रोडक्ट्स जैसे मेडिकल डिवाइसेस और एरोस्पेस पार्ट्स सुलभ और किफायती दरों पर उपलब्ध हो सकेंगे.
दरम्यान पंतप्रधान आज मालदीवच्या दौऱ्यावर जाणार आहेत. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी मालदीवची राजधानी माले पूर्णपणे तयार आहे. ठिकठिकाणी तिरंगा ध्वज आणि प्रधानमंत्र्यांच्या स्वागताचे बॅनर झळकत आहेत. या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे राष्ट्रपती Doctor Mohamed Muizzu Comprehensive Economic and Security Maritime पार्टनरशिपच्या प्रगतीचा आढावा घेतील. यासह दोन्ही देशांमध्ये काही द्विपक्षीय करार देखील होण्याची शक्यता आहे. भारताच्या मदतीने साकारलेल्या काही पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होईल. उद्या मालदीवचा हिरक महोत्सवी स्वातंत्र्य दिन आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे असतील. आकाशवाणी बातम्यांसाठी मालेहून जीवन भावसार.
केंद्र सरकारनं राष्ट्रीय सहकार धोरण 2025 काल जाहीर केलं. दिल्ली इथं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत हे धोरण जारी करण्यात आलं. विकसित भारताच्या संकल्पाला हे धोरण सहाय्यक ठरेल. तसंच 2027मध्ये भारत जगातली तिसरी आर्थिक महासत्ता होईल, असा विश्वास शहा यांनी यावेळी व्यक्त केला. ते म्हणाले,
मूल इकाई देश की और अर्थतंत्र की समृद्ध हो, रोजगारी युक्त हो और संतुष्ट हो, तो वो इकोनॉमिकल मॉडल कभी फेल नहीं हो सकता। देश के अर्थतंत्र की और देश की मूल इकाई व्यक्ति है। नरेंद्र मोदी सरकार ने एक लक्ष्य रखा है कि 2027 में हम विश्व के तीसरे नंबर के अर्थतंत्र बनकर उभर आएंगे और मुझे विश्वास है हम चौथे नंबर पर पहुंच गए हैं, तीसरे नंबर पर जरूर पहुंच जाएंगे।
संसदेच्या पावसाळी अधिवेशनात काल सलग चौथ्या दिवशी कामकाज बाधित झालं. कामकाजात वारंवारच्या व्यत्ययानंतर दोन्ही सदनांचं कामकाज दुपारी 2 वाजेनंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. दरम्यान राज्यसभेत उपाध्यक्ष हरिवंश यांनी नवनियुक्त सदस्य विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना सदस्यत्वाची शपथ दिली. निकम यांनी मराठीतून शपथ घेतली. कार्यकाळ पूर्ण करणाऱ्या सहा सदस्यांनाही राज्यसभेत काल निरोप देण्यात आला. आर्थिक फसवणूक आणि काळा पैसा वैध प्रकरणी रिलायन्स अनिल अंबानी समूहाच्या सुमारे 50 कंपन्यांवर सक्तवसुली संचालनालय ईडीनं काल छापे घातले. ईडीच्या प्राथमिक चौकशीत 2017 ते 2019 दरम्यान एका खाजगी बँकेतून 3000 कोटी रुपयांच्या कर्जाच्या अपहाराचं प्रकरण समोर आलं होतं. याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. मुंबई उपनगरीय रेल्वेत 2006मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या सर्व 12 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. या आरोपींना पुन्हा तुरुंगात ठेवण्याची आवश्यकता नाही, असंही न्यायालयानं नमूद केलं आहे. राज्यात 6 फुटाहून मोठ्या गणेश मूर्ती समुद्रात तसंच नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करायला मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. मात्र ही परवानगी फक्त याच वर्षासाठी असेल, असं या आदेशात स्पष्ट नमूद आहे. राज्यातल्या सर्व महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याच्या सूचनाही न्यायालयानं दिल्या आहेत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी कथित अवमानकारक विधान केल्याप्रकरणी नाशिकच्या सत्र न्यायालयानं काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांना काल जामीन मंजूर केला. या सुनावणीला गांधी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते. गांधी यांनी हिंगोली इथं संबंधित वक्तव्य केलं होतं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी www.prasarbharati.gov.in/pbvacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
मराठी भाषेसोबत इतरही भारतीय भाषांचा अभिमान बाळगण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. काल दिल्लीत जवाहरलाल नेहरू विद्यापीठात श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राची पायाभरणी आणि कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य संस्कृती विशेष केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मराठी किंवा इतर भाषा असा वाद नसून मराठीसोबत भारतीय भाषा अशी राज्य सरकारची भूमिका असल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
प्रत्येक मराठी माणसाला मराठीचा अभिमान आहे. अभिमान तर असलाच पाहिजे, पण त्यासोबत इतरही भारतीय भाषांचा अभिमान आम्ही बाळगला पाहिजे. आपला वाद हा मराठी की हिंदी असा नाहीये. मराठी ही आहेच, मराठीशिवाय पर्यायच नाहीये. मराठी माणसांनी मराठी स्वीकारलीच पाहिजे, पण मराठी सोबत भारतीय भाषा अशा प्रकारची आपली भूमिका आहे.
पुण्याच्या अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेचा लीलाताई भागवत राज्यस्तरीय पुरस्कार बीड जिल्ह्याच्या शिरूर कासार इथले साहित्यिक डॉ. विठ्ठल जाधव यांच्या 21व्या शतकारंभीचे बालसाहित्य या समीक्षा ग्रंथास जाहीर झाला आहे. येत्या 2 ऑगस्टला पुण्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. जॉर्जियात बटुमी इथं सुरू असलेल्या फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या दोन भारतीय खेळाडूंमध्ये होणार आहे. उपांत्य फेरीत दिव्यानं चीनच्या तान झोंगी हिचा तर कोनेरू हम्पीनं चीनच्याच लेई टिंगजी हिचा पराभव केला. अंतिम सामना उद्या होणार आहे. क्रिकेट. मँचेस्टर इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी सामन्यात काल दुसऱ्या दिवसअखेर इंग्लंडच्या पहिल्या डावात 2 बाद 225 धावा झाल्या. त्याआधी भारताचा पहिला डाव 358 धावांवर संपुष्टात आला. इंग्लंडचा संघ सध्या 133 धावांनी पिछाडीवर आहे. परभणी इथं काल अंगणवाडी सेविका बालगृह निरीक्षण गृह कर्मचाऱ्यांकरता बालहक्क संरक्षणासंदर्भात कायदेविषयक प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी विविध तज्ज्ञांनी उपस्थितांना अनेक विषयांवर मार्गदर्शन केलं. लातूर जिल्ह्यात केंद्र सरकारची आर्थिक समावेशकता मोहीम 30 सप्टेंबरपर्यंत राबवण्यात येत आहे. या मोहिमेत जनधन खाते उघडण्यासह केंद्र सरकारच्या विमा आणि पेन्शन योजनांसह विविध सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ ग्राहकांना देण्यात येणार आहे. धाराशिव जिल्ह्यात एप्रिल आणि मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीपोटी 11,788 शेतकऱ्यांना 988 हेक्टर क्षेत्रावरची नुकसान भरपाई म्हणून 9 कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. दरम्यान धाराशिव तहसील कार्यालयात आज सकाळी 11 वाजता सस्ती अदालतीचं आयोजन करण्यात येणार आहे. तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त भागात नुकसानीचे पंचनामे करून केंद्र आणि राज्य शासनाच्या निकषानुसार आर्थिक मदत करावी, असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तांना दिले आहेत. आमदार राजेश विटेकर यांनी ही माहिती दिली. नांदेड जिल्ह्यातल्या विष्णुपुरी प्रकल्पाच्या जलसाठ्यात एकाच दिवसात 60% वाढ झाली आहे. परभणी जिल्ह्यात ढगफुटीसदृश झालेल्या पावसामुळे विष्णुपुरी प्रकल्पातला जलसाठा आता सुमारे 82 टक्क्यांवर पोचला आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्याच्या काही भागात आज जोरदार वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भारत आणि ब्रिटन दरम्यान आर्थिक आणि मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी. राष्ट्रीय सहकार धोरण जाहीर. 2 वर्षात भारत जगातली तिसरी अर्थव्यवस्था होणार, सहकार मंत्र्यांचा पुनरुच्चार. मुंबई रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जवाहरलाल नेहरू विद्यापीठात संरक्षण आणि सामरिक अध्यासन केंद्र तसंच मराठी भाषा विभागाचं उद्घाटन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.